का काय प्रकार घडला या ठिकाणी काय प्रकार आहे आणि कशातून हा प्रकार घडला साधारणपणे पावणे आठच्या सुमारास आता नुकतीच घडलेली घटना आहे साधारण पावणे आठच्या सुमारास आयुष गणेश कोमकर हा मुलगा बाहेरून क्लासवरून आल्यानंतर हा युवक जो आहे आल्यानंतर त्याच्यावरती क्राईमऑफ एसी असं दिसतंय की दोन अज्ञातीसमांनी त्याच्यावरती फायरिंग केलेली आहे आणि त्या फायरिंगमध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे आयुष गणेश कोमकर याचे जे वडील आहेत गणेश कोमकर हे वनराज आंदेकर केस या गुन्ह्यामध्ये आरोपी आहेत वनराज आंदेकर यांचा हा मयत जो आहे हा भाचा आहे याबाबत आता इथं या ठिकाणी सर्व तपास पथकं का काम करत फोरें, आहेत फॉरेन फॉरेन्सिक इन्व्हेस्टिगेशनची टीम आलेली आहे इन्व्हेस्टिगेशन इथं सुरू आहे क्राईम ब्रांचच्या सहा टीम्स तपासासाठी आणि आरोपींच्या शोधासाठी पाठवलेल्या आहेत याच्यावरती काही लीड्स आम्हाला प्राप्त झालेले आहेत फिर्याद दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे याच्यासाठी चा आयुष्य गणेश कोमकरचे जे कुटुंबीय आहेत त्यांच्याशी संवाद साधून फिर्याद दाखल करण्याची प्रक्रिया पोलीस स्टेशन या ठिकाणी चालू आहे त्याचबरोबर पोलीस स्टेशन समर्थ तसंच फरासखाना आणि झोन वनच्या सगळ्या ज्या डीबी ज्या टीम्स आहेत त्या सुद्धा या तपासामध्ये कार्यरत झालेल्या आहेत अटक केली याबाबत आत्ता मी तुम्हाला याबाबतची माहिती आत्ता सांगू शकत नाही तो जो गुन्हा होता त्या त्या गुन्ह्यासाठी ज्या गोष्टी त्यावेळी दाखल झालेल्या आहेत त्याच्याबाबतचे जे विषय आहेत हे आताचा जो हा प्रकार आहे तर या दोन्ही इन्व्हेस्टिगेशनच्या बाबत आ, कशा पद्धतीने ते एकमेकांशी ओव्हरलॅप होत आहेत किंवा त्याच्यामधल्या इन्व्हॉल्वमेंटच्या गोष्टी कुठल्या आहेत ज्या याच्यामध्ये सुद्धा आहेत याच्या बाबतचा तपास चालू आहे त्याच्यामुळे त्याच्याबद्दल आता वाचत पूर्ण प्रकारे नेमका किती वाजता घडला आहे आयुष्य नाव घेताय तो कुठे गेला होता येत होता गाडी होती साधारण पावणे गोष्ट आहे आमच्या माहितीप्रमाणे तो क्लास वरन परत येत होता क्लास वरन परत आल्यानंतर त्याच्या घराच्या खाली पार्किंग मध्ये बेसमेंट मध्ये हा प्रकार घडलेला ज्याच्यामध्ये दोन अज्ञात इसम जे आहेत त्यांनी त्याच्यावरती फायरिंग केली सर तुम्ही आता सांगितलं की वनराज अंधेकर प्रकरणामध्ये वनराज अंधेकरचा हा नातेवाईक आहे तर वर्षभरापूर्वी वनराज आंदेकर जी हत्या झाली होती त्याच्यामध्ये या ज्याची हत्या झाली आज त्याचा काही सहभाग होता का हा मयत जो आहे याचा सहभाग असल्याबाबत त्यावेळी सुद्धा आम्हाला असं काही निदर्शनास आलेलं नव्हतं आताही तसं काही निदर्शनास आलेलं नाही परंतु तरी देखील याच्या बाबत अधिक सखोल तपास करत आहोत गुन्हा दाखल केला होता बरोबर आहे तो जो काही विषय होता त्या विषयामधले जे काही त्याच्यातले संशयित जे आहेत त्याच्यामध्ये ज्या लोकांबद्दलची माहिती प्राप्त होती आपल्याला याच्या बाबतचा तपास चालू आहे आणि तो तपास आणि हा घडलेला विषय या दोन्हींमध्ये कुठल्या प्रकारची एखादी ओव्हरलॅपिंग गोष्ट आहे का तर याच्या बाबत सुद्धा आम्ही सखोल तपास करत आहोत अशा पद्धतीने पुणे शहरात एक एक विषय सगळ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे की हे सगळं करत असताना हे सगळं करत असताना पोलिसांना जी जी माहिती येते जी माहिती ते प्राप्त करतात त्याच्यावरती ते जास्तीत जास्त प्रभावीपणे अगदी तळमळीने काम करून त्याच्यावरती ती गोष्ट कशी टाळता येईल याच्यासाठी निश्चित काम करत असतात आणि तसं करत असताना अशा प्रकारची एखादी घटना जर घडली आहे असं दिसतंय आता तुम्हाला तर त्यावेळी आमचं आद्य कर्तव्य आहे की आता आम्ही याच्यावरती लवकरात लवकर अशा लोकांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई के केली पाहिजे आणि ती प्रक्रिया आमची चालू आहे ती तपास आमचा चालू आहे म्हणूनच मी तुम्हाला म्हटलं की तपासाची प्रक्रिया चालू आहे तपास होऊ द्या आणि मग आपल्याला या सगळ्या गोष्टी घेणार काही सीसीटीव्ही फुटेज कुठलीही वाच्यता करू शकत नाही पुरावे प्राप्त होऊ द्या दिसू द्या काय झालंय फर्यात दाखल द्या तक्रार दाखल द्या आणि त्याच्यानंतर निश्चित तुम्हाला त्याच्याबद्दल फुटेज प्राप्त झालेले आहे तर त्या फुटेज वरती सुद्धा कारवाई चालू आहे आणि त्या पद्धतीने पुढील तपास चालणार आहे शक्यता मला अशा पद्धतीने व्यक्त करायची नाही शक्यतेचा बेसिसवरती पोलीस यंत्रणा काम करत नसते तपास यंत्रणा काम करत नसते आणि त्याच्यामुळे शक्यतेवरती कोणी काम करणार नाही एक गोष्ट मात्र निश्चित की जो कोणी याच्याशी याच्याशी निगडीत असतील आणि निगडीत असेल आणि जबाबदार असेल त्या प्रत्येकाला त्याची त्याची सजा मिळेल त्याला कोणालाही सोडण्यात येणार नाही सर ते मागून आले का आतमध्ये ऑलरेडी होते प्लॅन करून याच्याबद्दल आता माहिती नाही त्याच्यामुळे त्याच्याबद्दल मला वाच्यता करता येणार नाही अत्यंत जबाबदारीने मला या गोष्टी बोलायला लागतात त्याच्यामुळे मी त्याच्याबद्दल आता बोलू शकत नाही मुलगा आहे का अशी माहिती समोर येते आणि गणेश कोंकर ची सध्या काय कुठे असते गणेश कोमकर हा आता जेल मध्ये आहे म्हणजे मैताचा वडील हा सध्या जेल मध्ये आहे याच्या व्यतिरिक्त आता काही आपल्याकडं मुद्दा नाही ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या